एकशे सत्तावन्न म्हशी दुधावरच्या आणि त्रेचाळीस रेडे आहेत आपल्याजवळ. एक म्हस साधारण आपल्याला बावीस ते पंचवीस हजाराचं दूध देते महिन्याला. एका एक म्हस आहे आपल्याकडे अठ्ठावीस लिटरची म्हस आहे, काय पंचवीस लिटरची आहे. चांगल्या क्वालिटीची सरकी ठेवा, जेणेकरून त्याच्यामध्ये अठरा टक्के अल्कोहोल असावं. एक लाख रुपये शेणखत विकलं काय एक लाख रुपयाचा गोठा बांधा, पन्नास लाख भांडवल हाताखाली येणार आहे आपल्या.
बरोबर.
पन्नास रेडे आहेत माझ्या, दिवसाला चौऱ्याऐंशी हजार आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सांगोला येथे आहे श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म. तर इथे जवळपास दोनशे लहान मोठ्या म्हशींचा गोठा आहे, हरियाणा मुरा म्हशीचा. तर इथलं व्यवस्थापन आणि एक बऱ्याच साऱ्या ज्या गोष्टी असतात ज्या म्हैस पालनामध्ये असतात तर त्या पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर हा संपूर्ण गोठा परमेश्वर धुरे पाटलांचा आहे, ते देखील आपल्या सोबत आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तर प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, माझा परिचय मी परमेश्वर धुरे पाटील. माझा हा सांगोल तालुक्यामध्ये आपला गोठा पडतोय आणि छोटासा खेडेगाव आहे आपले वजरे गाव म्हणून.
बर
वजरे गावामध्ये आपला हा छोटासा प्रोडक्ट तयार केलेला आहे आपण.
हम्म
त्याच्या जागी आपण मुरा नसलच्या म्हशी दूध काढायसाठी आपण आणलेले आहेत.
बर बर बर.
हम्म
हा जो व्यवसाय तुम्ही करताय म्हशी पालनाचा, तर ती किती वर्षापासून करताय, किती वर्ष झाले?
अच्छा, आता मला दोन हजार बावीस ला पहिल्या महिन्यात आम्ही चालू केला होता. आज जवळजवळ आपल्याला तीन वर्षाच्या आसपास झालेला आहे हे मुरा म्हशी चालू करून, प्रोजेक्ट आपण चालू करून.
बर बर हा हा हा
मुरा म्हशी करायचं कारण काय म्हणजे आपल्या पंढरपुरी म्हशी ज्या असतात ते साधारण आपल्याला येल्यापासून ते गाभण जाऊन परत तीन साडेतीन महिने दूध देतात.
बर हा
आणि ह्यांचा कळेवाद कसा आहे की येल्यापासून चार ते पाच महिने चांगलं जसं पाहिजे तसं दूध आपल्याला ह्या म्हशी देत असतात.
बर हा. तर आता कसं आहे मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्रात बी बघायला गेलं तर मुर्रा जातीच्या म्हशी भेटतात.
हम्म हो, भरपूर असतात.
तर मग तुम्ही पहिली मुर्रा म्हैस इथं घेतली का हरियाणात जाऊन घेतली?
नाही नाही, हरियाणामध्ये घेतली आपण म्हशी.
बर
म्हशीची पहिल्या म्हशीची आपण पाच म्हशींवरती व्यवसाय चालू केला होता.
हा
पाच म्हशी मागं आपल्याला साधारण दहा दिवसाला मला आहे का नाही सोळा ते सतरा हजार रुपये बेनिफिट निघाले, खर्च वजावट करून बेनिफिट मिळालेलं सोळा ते सतरा हजार रुपये.
बर
परत दोन आणल्या, परत पाच आणल्या.
हा हा
बारा म्हशीवरती एक भैया ठेवला आपण चांगल्या पद्धतीचा. भैया ठेवल्यानंतर भैया एकशे वीस लिटर दूध आपल्याला दिवसाला काढून द्यायला लागला दोन्ही टायमाचं.
बर
मग महिन्याला आम्ही एक महिना ड्राय थांबलो, म्हणजे पुढलं आपल्याला काम करायचं का नाही करायचं याच्यामध्ये. एक महिन्यामध्ये आपल्याला खर्च वजावट करून एक लाख तीस हजार ते एक लाख पस्तीस हजार रुपये निव्वळ नफा निघायला लागला ह्याच्यामध्ये बारा म्हशीमध्ये.
हा किती म्हशी? बर
बारा म्हशी एक म्हस साधारण आपल्याला बावीस ते पंचवीस हजाराचं दूध देते महिन्याला.
बर.
तर त्याचा खर्च करून समजा मॅनेजमेंट किलोवर किती जाणार आहे, लिटरवर किती खर्च आहे आपला, हे सर्व काढून आम्ही ह्या धंद्यामध्ये परत पायवाट चालू केली.
बर बर.
परत नंतर काय केलं की आपल्याला क्वांटिटीमध्ये जायचं होतं.
हा.
हां, प्रत्येक महिन्याला आपण काय केलं, एक तारखेला दहा म्हशीचं प्लॅनिंग केलं.
बर.
प्रत्येक महिन्याला एक म्हशीचं दहा प्लॅनिंग केलं. असं आपण बारा महिन्यामध्ये एकशे वीस म्हशी केल्या. परत तिथं जरा एक महिना दोन महिने थांबलो आपण.
बर.
पहिला प पूर्वीचा गोठा तुम्ही पलीकडे होता, ते माझा गोठा ती नंतर काढला, ही गोठा मोठा बांधला. आज या गोट्यात आपल्या जवळजवळ आहे ना एकशे सत्तावन्न म्हशी दुधावरच्या आणि त्रेचाळीस रेडे आहेत आपल्याजवळ. आणि आता पलीकडे तुम्ही लोड आलेलाच बघितलेला आहे खरेदी विक्रीचं, तेही काम करतो.
बर. हम्म.
चांगल्या पद्धतीने गेल्या तर ठीक आहे, नाही तर आपण आपल्या गोट्यामध्ये बी बांधतो आणून. का तर आता पुढलाही नवीन गोठा तुम्ही बघितलेला आहे, त्यातही आपल्या जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न म्हशीचा ती गोठा तयार केलेला आहे आपण.
बर बर. हम्म. बर.
आपलं क्वांटिटीवर आता काम करतो आपण.
बरोबर.
हा,
आता टोटल जवळपास दीडशेच्या आसपास तुमच्या दुधाच्या म्हशी आहेत.
म्हशी हो.
तर मग ह्यांचं सगळं व्यवस्थापन कसं चाललंय?
व्यवस्थापन म्हणजे काय माहितीये का, सकाळी आपला पहाटे तीन वाजता गोठा चालू होतो.
बर.
पहाटे तीन वाजता गोठा चालू झाल्यानंतर आपण चारा टाकतो, परत शेणखत ओढतो पाठीमागं, परत त्याच्यावरती चंदी टाकतो.
हम्म.
लगेच चारा टाकला का त्याच्यावरती चंदी टा चंदी टाकायची.
बर बर.
चंदी टाकल्याबरोबर परत लगेच त्याचं शेणखत आउट करायचं, सव्वा पाचला धारेला बसायचं.
बर.
धारा सात साडेसात वाजेपर्यंत संपतात आपल्या.
हा.
परत नंतर सा साडेसात नंतर आठ साडेआठ वाजेपर्यंत पाणी सोडायचं आवरमध्ये, पाणी पिलं जातं. पाणी पिल्यानंतर आपण नंतर परत दहा साडेदहाला गोठा आपला शांत होतो, म्हणजे रेस्ट पिरियडला सोडला जातो.
बर.
कमीत कमी चार ते पाच तासात त्यांना विश्रांती मिळली पाहिजे.
बर बर बर.
विश्रांती मिळाल्यानंतर परत तीनला गोठा चालू होतो. हे चोवीस तासाचं रोटेशन आपलं.
हा. बर.
परत तसंच काम, चारा टाकणे, संधी टाकणे, शेणघाण ओढणे, परत सव्वा पाचला धाराला बसतो.
हम्म.
ही चोवीस तासाचं आपलं रोटेशन आहे.
बर बर बर. गाई चूज न करता हा म्हैस पालनाचा तुम्ही निर्णय का घेतला?
म्हैस पालनाचा निर्णय असा घेतला की म्हशीला मेंटेनन्स कमी आहे.
बर.
मेंटेनन्सकडे जर बाजू बघायला गेली, गाय परवडते का म्हैस परवडते, दोन्ही साईडला पाच पाच म्हशी, पाच गाया बांधा, पाच म्हशी बांधा.
हा.
म्हशीचं किती खर्च आहे आणि गाईचं किती खर्च आहे हे तुलनेत आपल्याला लगेच जमणार आहे.
बर.
गाईचं काय विषय होतोय, गाईचा प्लस पॉईंट आता रेट बी आपलं खालीवर झाले आहेत, समजा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपयांनी दुधाचे पैसे चांगलं बनत नाही.
बर.
ज्या वेळेस आपल्या तीन पाच आठला जर चाळीस रुपये जर पस्तीसच्या मध्ये जर रेट पडला तर शेतकरी कुठं तर फायद्यात येतो. आणि म्हशीचं दूध जर एक दोन रुपये जर पडलं साधारण पन्नासच्या प्लसच्या खाली तरी येत नाहीये.
बर बर.
नव्याण्णव टक्के पन्नासच्या प्लसच्या खाली तर दूध येत नाहीये, दूध येत नाही.
हा हा हा.
आणि ते प्लस पॉईंट गाय गाय किती दूध देते आपल्या दोन टायमाला, एक पंचवीस लिटर, चोवीस लिटर, बावीस लिटर, वीस लिटर, लय खूप टॉप घेतले तर अठ्ठावीस तीस लिटरचे बी म्हशी आहेत, पण त्या हिशोबाने त्याचं रेट बी आहे.
बर. बर.
आणि जसा दूध गाईमध्ये जर जादा दूध देत असेल तर तेवढा तिला मेंटेनन्स बी आहे.
मेंटेनन्स.
मेंटेनन्स महत्वाचा आहे. मेंटेनन्स तुम्हाला कुठल्या गोष्टीला कमी पडतो.
बरोबर.
आज तिचं तीस लिटर दूध आणि माझ्या म्हशीचं पंधरा सोळा लिटर दूध, हे याच्यामध्ये तुलना करायची. आज त्याचे किती पैसे होणार आहेत आणि ह्याचे किती पैसे होणार आहेत हे गणितात जमलं पाहिजे.
बरोबर. राईट राईट.
जर म्हशीच्या रोग व्यवस्थापनाचं आपण बघितलं तर आपल्या म्हशीत आणि या म्हशीत म्हणजे रोगाला कोणती म्हैस बळी पडते?
हा हा हम्म रोगाला म्हैस मध्ये म्हैस कुठली बी असू द्या, मुर्रा असू द्या, पंढरपुरी असू द्या, रोगाला ही कमीच आहे.
हा. बर.
फक्त दूध वाढीसाठी आणि दुधाची क्वांटिटी आणि लाईफ मुरा म्हसच देऊ शकते तुम्हाला.
हा. बर बर बर.
गुजराती म्हस काय आहे, गुजराती म्हशीचं लाईफ कमी आहे दुधाची आणि मेंटेनन्स बी कमी आहे, नाही असं नाही, मेंटेनन्स त्यांचंही कमी पण दुधाला कमी.
हा हा हा.
चार ते पाच लिटरच्या वर दूधच देत नाही ते.
बर बर बर. हा.
एखादी म्हस लागते, एक शंभरामध्ये दहा म्हशी चांगल्या लागतात, नाही अशा नाही. पाठबळ चांगला असल्यामुळे मी हे खच-, खचून गेलो नाही. पहिले एक दोन लॉटमध्ये मी स्वतः खचून गेलेलो आहे, सात आठ लाख रुपये माझे वायपट गेलेले आहेत, फसवणूक झालेली आहे.
बर.
मार्केट आहे, शेवटी धंदा करायचा होता म्हणून मी ह्याच्यामध्ये उतरलो. आणि शंभर टक्के आपल्या गोट्यावरची जी म्हस आहे मुरा, तर पंधरा सोळा प्लसच्याच म्हशी आहेत टोटल.
बरोबर. हम्म.
आणि वीस बावीस लिटर काय एक एका एक म्हस आहे आपल्याकडे, अठ्ठावीस लिटरची म्हस आहे, काय पंचवीस लिटरची आहे, त्या ही नशिबात लागल्या पाहिजे. तुम्ही जर म्हणला तर डायरेक्ट मला अठ्ठावीस लिटरची म्हस पाहिजे असं शक्य नाहीये. शेवटी तुमचं तकदीर किती टक्के काम करणार आहे, तुमच्या मागे देव किती पाठीमागे आहे, हेही बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
सर्वच गोष्टी अठ्ठावीस लिटरच्या म्हशी भेटणार नाहीत ना.
बर.
सरासरी तुम्हाला पंधरा प्लसच्या म्हशी त्या सतरा अठरा लिटरच्या पिळणार आहेत, ते असो वीस लिटरच्या आहेत, ह्या गोष्टी नंतर लागणार आहेत.
तर जवळपास दीडशे म्हशी आहेत दुधाच्या.
हा,
तर यामध्ये हायेस्ट मिल्किंगची म्हैस किती लिटरची तुमची?
अठ्ठावीस लिटरची आपल्यापाशी म्हस आहे, पंचवीस ते अठ्ठावीस लिटरच्या आसपासची आहे दोन टायमाला.
अठ्ठावीस लिटर. अठ्ठावीस लिटर.
तर आता आपल्यापाशी तिसरे व्यात आहे तिचं. आता तुम्ही बघितले तिथं वेल आहे आता सध्या, म्हणजे एक चार पाच दिवस झालं पिल्लू छोटंच आहे.
बर. हा. बर.
तिला लाईनवरती येता येता साधारण एक दहा दिवस लागते. दहा दिवसानंतर स्पेशल तिचा व्हिडिओ जर काढू शकतो आपण तर काढून देऊ, दाखवतो तुम्हाला.
बर बर बर.
हेही आपण तुम्हाला शेतकऱ्यांना आपण हेही दाखवून देऊ की बाबा म्हस आहे की नाही आपल्याकडे, हे भरोसा लागला पाहिजे ना युट्यूबवरती आपल्याला.
म्हणजे हा हा. बरोबर बरोबर.
हा, बोलणं वेगळं आणि करणं वेगळं, आणि बाकीचे लोक ऐकणारी लोक वेगळे आहेत.
हा. करणं वेगळं. हा.
आपलाही आता युट्यूब मध्ये बोललो म्हणून असं नाही, समक्ष या बघा, बघण्याबद्दल काय नाहीये, बघण्याला काही पैसे लागत नाहीत. आज मार्केटमध्ये बोलायचेही पैसे लागायला लागलेत आणि बघायचेही पैसे लागायला लागलेत.
बर. हा.
हे उत्तम गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी.
बरोबर. बरोबर.
जिथं बोलून पैसे द्यायचे आहेत ना तिथं शंभर टक्के शेतकरी पोचतात, आणि जिथं मार्गदर्शन मिळतंय चांगल्या पद्धतीनं.
हा.
आज आपलं वय काय आहे, सव्वीस सत्तावीस रनिंग आहे, ह्या माणसांना लहानाचं मोठं कसं मार्केटिंग बसवलं ह्या गोष्टीचं जाणायचं जर असेल तर शंभर टक्के गोट्याला व्हिजिट द्या.
तर आता बाकीच्या पण म्हशी आहेत.
हो,
मग जी बारा लिटर दूध देते, जी अठ्ठावीस लिटर दूध देते, मग यांना खाद खाद्याचा काय डिफरन्स करायला लागतो?
अच्छा, हा, खाद्याचा डिफरन्स म्हणजे काय, आज बारा पंधरा लिटरची जी म्हस आहे तिला दोन किलो सरकी आहे, दोन किलो हरभरा चुनी आहे, ह्या दोनच गोष्टी माझ्यापर्यंत असतात.
हा. बर.
यांना ब-, भरडा ग-, ग-, भरडा चालत नाहीये, गोळी पेंट चालत नाहीये, खपरी पेंट चालत नाहीये, ह्या गोष्टी ह्यांना चालत नाहीत. हर पौष्टिक काय आहे, ताकद कुठल्या गोष्टीत आहे त्याच्यावरती मी काम करतो. आता हरभरा लक्षात ठेवा, आपण जर खायला चालू केलं सकाळी एक मुठभर तर आपलं शरीर असं तंदुरुस्त होणार आहे. त्याकरता मी हरभरा चुनी वापरतो. प्लस पॉईंट, आता सरकी तुम्हाला चांगल्या पद्धतीची आपण दाखवतो, तीही सरकी तुम्ही बघून घ्या. अशी सरकी जर गोट्यावरती तुम्ही ठेवली, भले दोन म्हशी असू द्या, पाच म्हशी असू द्या, दहा म्हशी असू द्या, पन्नास म्हशी असू द्या, चांगल्या क्वालिटीची सरकी ठेवा, जेणेकरून त्याच्यामध्ये अठरा टक्के अल्कोहोल असावं, अठरा टक्के तेल असावं, त्याच्यामध्ये फॅट्स असावं, त्याच्यामध्ये दुधी वाढेल असावं. आता काय सरकी मार्केटमध्ये ठोकळा सरकी आहे, की मोठी मोठी सरकी ते रोलर मारून काढलेले असते, त्याच्यामध्ये तेल काढलेलं असते. आपली सरकी तुम्ही फोडून बघा, तेल जर नाही लागलं तर मला विचारा फक्त तुम्ही.
बरोबर.
हम्म.
म्हणजे असा खाद्य व्यवस्थापनावर पण अभ्यास केला पाहिजे.
केला पाहिजे.
बर.
हम्म.
तर चारा कशा पद्धतीचा दिला पाहिजे?
चारा म्हणजे काय माहितीये का, माझ्याकडे ऊस आहे, तुम्ही आता ऊस बघितलेला आहे. सुपर नेपियर पाहिजे चांगल्या पद्धतीने मी लागवड केली, तीन साडेतीन एकर सुपर नेपियर आहे, ऊस एक पाच सहा एकर आहे.
हम्म.
हे दोन्ही मिक्स करतो आपण कुटी करताना, तर ती तुम्ही बघितलेलं आहे. ती कुटी करत असताना आपल्याला आहे का नाही साधारण मिक्स मध्ये गेलं पाहिजे. मिक्स गेल्यानंतर सत्तर टक्के वल्ला चारा आणि तीस टक्के आपल्याला वाळा चारा घ्यायचा.
हम्म.
वाळ्या चाऱ्यामध्ये काय असावं, सोयाबीनचं बुसकाट असावं किंवा हरभऱ्याचं बुसकाट असावं किंवा कडबं पेंडी असावी आपल्याकडे. ह्या गोट्यावरती शंभर टक्के पाहिजे आपल्याला.
बर.
हे शंभर टक्के व्यवस्था केलं पाहिजे आपण.
आता तुम्ही काय काय देताय?
आता मी ऊस आणि सुपर नेपियर आहे हे मिक्स मध्ये देतो आणि माझ्याकडं हरभरा बुसकाट आहे.
हा.
आता सोयाबीनचा सीझन चालू होतो, सोयाबीनचा सीझन चालू झाले तर सोयाबीनचं बुसकाट आपण भरतो.
बर. हम्म. हा हा हा.
हम्म हा
बर. तर आता बरेच जण म्हणतात की अं, म्हैस पालन परवडत का नाही, तर ते गाभण जायला त्रास करतात किंवा रिपिटेशन जास्त.
हा अच्छा, भरपूर आहे या लोक लोकांचं भरपूर असं समस्या आहे, पण असं काही नाही.
हा.
बुल असू द्या किंवा सिमिंग असू द्या.
हा.
आज मी बी धंदा चालू करत असताना मी डायरेक्ट काय रेडा आणला नव्हता, मी सिमिंगवरती काम चालू केलं होतं.
बर. हा.
ज्यावेळेस माझ्याकडे तीस चाळीस म्हशी होत्या त्यावेळेस मी सिमिंगवर भरती.
बर.
माझा एक जसा आपला फॅमिली डॉक्टर असतो तसा माझा मसरांचा डॉक्टर जे अमर दायगोडे म्हणून माझे मित्र आहेत, परंपरा वडिलापासून त्यांनी डॉक्टर आहेत माझ्या गोट्यावरती.
हा.
आणि आजही माझ्या संगती काम करत असताना गोट्यावरती त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सिमिंग जी आहे मुरा म्हशीचं हे पास करून मी सक्सेस केलेलं आहे.
हा हा.
तिथं शंभर टक्के तुम्ही दगावून जाऊ नका बिलकुल.
बर. हम्म.
दगावून जात असताना लोक लक्षात ठेवा, शेजारी असू दे, मित्रमंडळी असू द्या, गावात चर्चा करत असताना मी मुरा प्रकल्प करायला लागलोय आणि लोक सांगत असते बाबा मुरा म्हशी गाब जात नाही, ह्याव जात नाही, ही असं शंभर टक्के गैरसमज करून घेऊ नका.
हम्म, हम्म.
का जात नाहीत ना त्याच्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शनाला उभा आहे.
अभ्यास करा. बरोबर.
जिथं कधी तुम्ही खचून जाचाल तिथं शंभर टक्के मला फोन करा, तिथं आपण ती गायडन्स देऊन ते आपण सहकार्य करू त्यांना.
बर. तर आता बघा, तुम्ही पण अं, चांगल्या क्वालिटीचे बुल पाळलेत.
हो
बऱ्याच ठिकाणी आता सिमेन आलेले आहेत आणि ते कसं आहे आर्टिफिशियल झालेलं आहे सगळं.
हो आलेले मार्केटमध्ये
तर नॅचरल ब्रीडिंग चांगलं का आर्टिफिशियल ब्रीडिंग?
सगळीकडे झालेले. कसं आहे माहितीये का, नॅशनल नॅशनल आहे.
हा.
आता मला सांगा, वडापाव बनवला दुसऱ्याने, खाणार आहे आपण, त्याच्या आतमध्ये काय तुम्हाला माहितीये का?
हा. बरोबर.
जोपर्यंत खात नाही तोपर्यंत काहीच माहित नाही. मग लिगली काम करायचं रेड्यावरती.
बरोबर.
हा, जो नाही आहे ना त्या टायमाला तुम्ही वापरू शकता, काही अडचण नाही.
म्हणजे हा. बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की नैसर्गिक रेतन कधी पण चांगलं.
हा, चांगलं असतं.
तर एवढा मोठा आता गोठा आहे, स्टेप बाय स्टेप करत गेला का एक खट्या सगळा उभा केला?
नाही नाही, ही जी आपण गोटा जी करत गेलेलो आहे हे step by step by step करत गेलेलो.
हा.
आता तुम्ही बघितलं असेल प्लॅटफॉर्म नंबर एक नंबर आहे आपल्या ते गोटा. आपण जिथं बसलो ते दोन नंबरचा गोटा आहे, तिथं तीन नंबरचा गोटा आहे. असं फेज टू, फेज थ्री आणि फेज फोर, फेज फाईव्हचं बी मी काम चालू केलेलं आहे त्या गोट्याचं.
बर.
ती काम मी एक दीपावलीपर्यंत ती पूर्ण करतोय.
हा.
ते दोनशे बाय दोनशेचा गोटा आहे आणि जिथं आपण बसलोय नवीन काम चालू आहे तो दोनशे बाय दोनशेचा गोटा आहे आपला.
बर.
साधारण ह्याच्यामध्ये मला वाटतंय दोनशे सत्तर म्हशी माझ्या बसतात, हे माझं प्लॅनिंग आहे.
हा हा बर.
आणि पुढे माझी क्वांटिटी किती होईल काय होईल मला माहित नाही, पण ह्या दोन ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये मी ही एवढं वढून आणलेलं आहे. ही माझी माझी पायरी आहे टप्पा जी बिझनेस करण्याची आहे.
बर. हम्म हम्म.
मी क्वांटिटीमध्ये हळूहळू चाललोय, लोकांना मार्गदर्शन चालू आहे. आज माझे गोटे भरपूर बनवलेले आहेत.
बर.
तुम्ही आटपाडी साईडला, इचलकरंजी साईडला, नागज साईडला, पुन्हा सांगली साईडला, कोल्हापूर साईडला, ह्या साईडला जर गेला तुम्ही तर इथेही माझे गोटे तयार आहेत.
हम्म.
लोकांना वेळेवरती गायडन्स देणं माझं काम आहे, त्यांना खचून जाऊ दिलं नाही.
हम्म.
मी मी माझ्या पद्धतीने मी बोलत असतोय, मी चालत असतोय, शेवटी माझा बिझनेस आहे, मी तुम्हाला गायडन्स देतो. किती टक्के तुम्ही व्यापारी लोकांवर विश्वास ठेवायचा आहे किंवा आणि किती टक्के माझ्या विश्वास ठेवायचा आहे.
बरोबर.
मी स्वतः पिळतोय दारा इथं.
हा.
व्यापारी लोक काय करत असतो, आणून विकायचं काम करतोय.
बरोबर.
तुम्ही शेतकऱ्याने एक लक्ष ठेवायचं की ती किती टक्के म्हशीच्या धारा काढतो इथं.
हा.
चौदा लिटर पंधरा लिटर बोलायसाठी आहे फक्त आणि विकायसाठी आहे.
बरोबर.
मग तो किती टक्के तुमच्यापाशी काम करत असताना ती किती टक्के म्हशीवरती काम करतो हे तुम्ही बघणं गरजेचं आहे. आज मी दीडशे म्हशीच्या धारा टाकतोय, आज मी छाती ठोकून सांगू शकतो की तुम्हाला इथं मी पंधरा सोळा अठरा लिटर म्हस पिळू शकते ही आपण.
बरोबर. बरोबर.
तसा तुम्हाला पार्टी जे व्यापारी आहे त्यांच्याकडे तुम्ही धाडस करून घ्या, पंधरा लिटरची घ्या, वीस लिटरची म्हस घ्या, त्याची रक्कम जेवढी असेल तेवढी त्याला द्या, पण वीस लिटर दूध काढून घ्यायची क्षमता ठेवा त्याच्यापासून.
बरोबर.
तो गॅरंटी देत नाही.
राईट.
का देत नाहीये? तो त्या फील्डमध्ये कामच करत नाही हो.
बरोबर.
विक्रीच्या धंद्यामध्ये पिळायचं काम करतच नाहीये तो, तो फक्त आणून विकायचे काम करतो.
आणून विकायचं.
मग ते म्हणतो माझ्या पन्नासशे म्हशी विकते त्या, सत्तर म्हशी विकते त्या, तीस म्हशी विकते त्या. अहो तुमच्या म्हशी विकते ते की, मग शेतकरी इकडे मरतोय ना.
बरोबर.
तुम्ही सांगून देता एका टायमाला कास तुंबवायची, एका टायमाला तुम्ही दूध काढून दाखवायची, बघा दूध काढले नऊ लिटर देते, दहा लिटर देते, आठ लिटर देते, सात लिटर देते. ही व्यापारी लोकांची चाल आहे.
बरोबर.
शीत माझ्यापाशी या तुम्ही दोन दिवस राहावा, तीन दिवस राहावा, राहायची सोय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. जो म्हशी घेणारा माणूस तो बसा माझ्या संग बसा बैठकीला, गोटा सर कसा बांधू, काय करू आपण, काय व्यवस्थापन केलं पाहिजे, चारा मॅनेजमेंट कसा केला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचा आपण चर्चा करून पुढल्या फाउंडेशनला आज यंग पिढीला आपण त्या क्षेत्रामध्ये उतरायचं काम करतोय.
बरोबर.
आज बरेच लोकांना मी क्षेत्र ह्या माझ्या मार्गदर्शनाखाली मी उभा केलेला आहे.
आता हे जे तुम्ही शेड बांधलंय संपूर्ण, तर याला खर्च किती आला टोटल?
अच्छा, खर्च म्हणजे काय माहितीये का, खर्च किती झाला आणि काय झाला हे बघत बसलो नाही.
हा.
पलीकडे तुम्ही बघितलेला शेणखत विकतोय, गोटा बांधतोय.
हा.
इतिहास आपला काय झालेला आहे, मी शेणखत गोटा जी आहे ही नुसता शेणखतावरती मी गोटा तयार केलेला आहे.
हम्म.
शेणखत विकायचा आणि गोटा बांधायचा. आज एक लाख रुपये शेणखत विकलं का एक लाख रुपयाचा गोटा बांधायचा, जेणेकरून फाउंडेशन तयार झालं, परत एक शेणखत विकायचं, परत पत्रे आणायचे, पोल उभा करायचे, ही शेणखतावरती गोटा मी उभा केलेला आहे.
बरोबर.
मग लोक चाल वाटचाल करते दुसऱ्या गोष्टीने, पण माझं डोकं काय आहे, म्हशी आपल्या पैशाने पडल्या तर गोटा ही कुठल्या तरी साईडनं बिझनेसनं झाल्या पाहिजे. तर शेणखत आपलं आज तुम्ही बघितलेलं आहे सहा साडेसहा हजार रुपये ट्रॉलीने देतो आपण शेणखत चांगल्या पद्धतीने, तेही सेल आपला चांगला चालू आहे.
हम्म.
वर्षाकाठी जवळजवळ तीस पस्तीस लाखाचा शेणखत विकतो मी इथं बसून, आणि त्याच्यावरती आपण हे गोटा मॅनेजमेंट केलेला आहे.
बर. हम्म.
प्लस पॉईंट दूध चाललेलं आहे आपलं, साडे चौदाशे लिटर दूध आहे आपलं, साडे चौदाशे लिटर गुणिले मारा तुम्ही पैसे किती झाले.
बर. हम्म. हा.
त्याच्यातूनही शिल्लक राहत मी म्हशी क्वांटिटी वाढवल्या आणि शेणामधून गोटे बांधले.
बरोबर. तर आता ह्या संपूर्ण म्हशी तर एवढा गोटा हँडल करायला लेबर किती लागते तुम्हाला?
हम्म. हा, लेबर म्हणजे काय, आता आपल्याकडे आता तुम्ही बघितलेलं आहे, पाच सात भैया लोक आहेत, धारा काढतात.
हम्म. बर.
गोट्याच्या आतमधलं दोनशे बाय दोनशेच्या आतमधलं टोटल भैया लोकांचं काम आहे. जी चारा व्यवस्थापन आहे आपलं, हे स्वतः मॅनेजमेंट करतो.
म्हणजे बर.
तुम्ही आता बघितलेलं आहे, आई वडील मी आणि बाहेरचे दोन माणसं आपल्याकडे कामाला आहेत, एक जेंट्स एक लेडीज कामाला आहे आपल्याकडे.
हा. बर.
ते कंपल्सरी आपल्यापाशी कामाला असतात. सकाळी आमची सहाला ड्युटी चालू होती, साडेसात आठ वाजेपर्यंत. आता तुम्ही टायमिंग मध्ये बघितलेच किती वेळामध्ये आज एवढ्या मसरांचा चारा मॅनेजमेंट मी केलेला आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तर एवढ्या मशीनला चारा दररोज किती लागतो?
साधारण कसं असते माहिती आहे का, साडेबारा ते तेरा किलोचं आपलं एका म्हशीला प्रमाण आहे.
बर.
त्याच्यामध्ये सुका वला असा मिळून आपण तीन टनाचा अवरेज करतो, तीन टन करतो.
हा.
ह्याच्यामध्ये ही सर्व म्हशी जाऊन आपल्याला जवळजवळ आहे का नाही तिथे एक शंभर दोनशे किलो स्टॉकला माल राहतो.
हा.
बारा किलोच्या पं पंचवीस किलोच्या हिशोबाने एका म्हशीला आपला चारा जातो पर डेचा.
पर डेचा.
आणि प्लस पॉईंट सरकी असो चुनी असो, हे आपण म्हस गाभण असेल त्याला थोडं कमी असतं, वेलेली म्हस असते त्याला थोडं जादा असतं, त्या हिशोबाने ते काम चालतं आपलं गोट्यावरती.
बर. म्हणजे त्या हा म्हणजे सरासरी ते केलं जातं.
हा सर, हा
बर. आता एवढ्या सगळ्या म्हशी आहेत, एवढं लेबर आहे, तर लेबर जे आहे आठ लेबर म्हणताय, तर त्यांना पेमेंट किती द्यावं लागतं?
हम्म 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 पेमेंट कसं असतं माहिती आहे का, म्हशीवरती आपले पेमेंट आहे ते.
हम्म.
म्हशी किती आहेत आपल्याकडे साधारण एका बैलाला आता पंचवीस म्हशी आहेत, तर बघ वीस हजार पगार आहे, बावीस हजार तब्बल पगार आहे, असा पगार तिथे ठरवलं जातं.
हम्म. बरोबर. दिले.
आणि लोकांचा दुसरा ब्रह्म काय, भया लोक केल्यानंतर पळून जातात. हे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही किती टक्के भयासंग काम करताय हे महत्वाचं. आता तुम्ही आल्यापासून मला बघताय, मी तुमच्यापाशी कमी आहे आणि भया लोकांपाशी जादा आहे.
बरोबर आहे.
का तर तुम्ही आज आलाय एक तासाभरानं जाणार आहे, पण मला शंभर टक्के इथं काम करायचं ना.
बरोबर. हा. जाणार. बरोबर आहे.
मग लक्षात ठेवा, काय जर त्यांची पाठी पडली तर आपण उचलून ठेवली तर त्यांना समाधान वाटते ना.
वाटतंय.
हा मग
तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं काय आलं की रेड्या अं, मोठ्या करायच्या नाहीत, दूध म्हैस आटली की रेड्या विकून टाकायच्या आणि त्याच्या बदल्यात आपण म्हशी नवीन आणायच्या आणि दूध विकायचं.
हम्म बर हम्म टाकायचं नवीन आणायचं, बरोबर. हा
तर तुम्ही हे प्रोडक्शन वाढवत चाललाय, म्हणजे तुम्ही स्वतःच ब्रीडिंग करत चाललाय, तर काय वाटतं ह्याच्यात पुढे फायदा आहे का?
हा चालू चालू करतोय. ह्याच्यामध्ये काय सांगू तुम्हाला, आज मी साधारण एक दीडशे म्हशी विकत आणलेत, बरोबर आहे.
बर.
आता पुढल्या भविष्यात जाऊन आज चालू आहे आपल्याला दोन हजार चोवीस, दोन हजार सव्वीस मध्ये ही माझ्या हाताखाली येणार आहे ना, पन्नास लाख भांडवल हाताखाली येणार आहे आपल्या.
हा. बरोबर.
पन्नास रेडे आहेत माझ्या, पन्नास ही माझ्या हाताखाली आल्या, पन्नास लाख रुपये तयार झाले.
हा. बरोबर.
परत मार्केटमध्ये जाऊन खरेदी करायची गरज नाही ना मला. माझं स्वतःच प्रोडक्शन वाढलं, वेळ गेला माझा, एक दोन तीन वर्षाचा कालावधी गेला रेडी मोठी करण्यात.
बरोबर.
पण आज पुढं जाऊन दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या पिढीमध्ये ही माझी जी अवलाद आहे ही तयार झाली, हे लक्षात ठेवा. रेडी आम्ही विकत नाहीये का तिचा महाराष्ट्रामध्ये भाव होऊ शकत नाही, भाव होऊच शकत नाही हे मी गॅरंटी देतो, अजिबात होऊ शकत नाही.
बरोबर. हा.
का तर ती मला ब्रिडिंग तयार. आता तुम्ही मोठमोठ्या रेड्या बघितलेत, गाभण गेलेल्या रेड्या आहेत, मोठ्या रेड्या आहेत, बारक्या रेड्या आहेत, हे ब्रिडिंग मी शंभर टक्के तयार करणार आहे.
बरोबर.
तयार केल्यानंतर आज मला लक्षात लक्षात ठेवा, आपण एक लाख पन्नास हजार ही म्हस हरियाणामध्ये खरेदी करून आणतोय. आज जर ही आपल्या पैसे जर एक लाख रुपयाची रेडी तयार झाली तर पैसे डबल झाले ना तयार आपल्या पैसे.
बरोबर.
पन्नास रेड्या पन्नास लाख रुपये तयार करणार आपण पुढल्या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये.
बरोबर.
हा
बरोबर. आता रेट तुम्हाला काय मिळतो दुधाला?
आता दुधाला कसं आहे माहिती आहे का, सहा झिरोला सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये बाहेर मिळतो, आपल्याला एकोणपन्नास मिळतो, कुठं पन्नास मिळतो.
बर.
थोडं मार्केट खाली वर होत असते, शेवटी दूध आहे, मार्केटिंग होत असते, जात असते, चालत असते.
हा.
आणि दूध विकत असताना चांगल्या डेअरीला तुम्ही थोडंसं ऍड व्हा, तर ते तुम्हाला दोन पैसे, हा दोन पैसे चांगले ते लोक देतात.
बरोबर आहे. म्हणजे रेट दोन पैसे चांगले मिळतात. बरोबर.
कोणा काय थोडंसं इकडं तिकडं करून थोडंसं चांगल्या दुधाला भाव मिळतो.
हम्म.
फॅटमध्ये कुठं झोलझाल नाही ह्यांच्यामध्ये.
बर.
बाकीच्या किरकोळ डेअरीमध्ये गेला, चेअरमन आहेत छोटे छोटे पाच केंडवाले, दोन केंड, आमच्या गावात उतड आलाय त्यांचा, काय सांगायचं नाही.
हा हा.
पुटापुटावरती डेअरी आहे त्या, कोणाच्या दोन केंड आहे ते, कोणाचे पाच केंड आहे ते, कोणाचे दहा केंड आहे ते.
डेअरी. हा.
फॅटमध्ये झोल. आज शेतकऱ्याचं पत्र निघना, पण ह्यांचं बंगलं करायला लागले ते.
हा. बरोबर.
हा चेअरमन लोक. मग शेतकऱ्याला हे सांगणं आहे आपलं, तुम्ही दूध घालत असताना गाईच असो म्हशीच असो चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्केटिंगला तुम्ही दूध द्या.
बरोबर.
चेअरमनची घरं भरायला लागलेत, आपलं घराचं पत्र निघना, ही तुम्ही फक्त डोक्यात घ्या आणि ह्या दूध बिझनेसमध्ये तुम्ही उतरा.
बरोबर.
हा
तर आता दुधाचं कसं काय, महिन्याचं पेमेंटचं कसं काय?
पेमेंटचं कसं असते, आता तुम्ही साधा एक मोबाईल काढा, की मोबाईल गणित करा, चौदाशे गुणवले साठ रुपये करा, साधं लॉजिक आहे.
हा. चौदाशे गुणुले साठ,
साठ करा, साधं लॉजिक आहे. किती झाले पेमेंट?
चौऱ्याऐंशी हजार.
चौऱ्याऐंशी हजार. दिवसाला चौऱ्याऐंशी हजार आहे.
हा.
लक्षात ठेवा, गोटा कसा चालतो माहितीये का, गोटा मॅनेजमेंट कसा चालतो माहितीये का, कधी साठ चाळीस होतं प्रॉफिट आणि खर्च, कधी चाळीस साठ होतं, पण शंभर टक्के पन्नास फिक्स आहे आपलं.
हा. हा. बरोबर. हा. बरोबर.
तुमच्या लक्षात आलं का?
हम्म.
पन्नास माझं फिक्स आहे, कुठेही जात नाही.
म्हणजे
झोपून जर नुसतं बेडवर जर बसून राहिलो ना तर साठ चाळीस आणि चाळीस साठ हे शंभर टक्के माझं बेनिफिट आहे.
हम्म. आता तीस दिवसात तुमच्या जवळपास पंचवीस लाखाच्या वरती जात असेल.
हा जातं शंभर टक्के.
हा.
साठ चाळीस करा त्यात तुम्ही किती खर्च झाला किती तोटा झाला तिथं डिस्क्रिप्शनमध्ये लिहून पाठवा की असा खर्च आहे धुरे पाटलांचा.
म्हणजे बरोबर आहे. म्हणजे पन्नास पन्नास जरी धरलं तरी बारा लाख तुम्हाला प्रॉफिट आहे म्हणायचं.
बस, मी तुम्हाला साधं सिंपल सांगितलंय, साठ चाळीस चाळीस साठ ह्या चढ उतार ह्याच्यावरती काही सुद्धा होत नाही साहेब.
हा. बरोबर. हा.
तीस टक्केवर आतापर्यंत आलो नाही आणि सत्तर टक्क्यावर गेलो नाही, खोटं बोलायचं नाही.
हा.
सत्तर टक्क्यावर जात नाही आणि तीस टक्क्यावर येत नाही.
बरोबर.
खेळ मधल्यामध्ये चालला पाहिजे. तुमची गुंतवणूक किती कोटी आहे? दोन कोटी. दोन कोटीला बँके किती देते? एक रुपयाने. हिथं साडेचार पाच रुपयाने पैसे मिळतात.
बरोबर.
हे गणित जुळवायचं आहे फक्त. हे जुळलं का तुम्हाला समज जुळलं लक्षात ठेवा.
ते सगळं बरोबर बरोबर.
हा प्लॅनच जुळला तुमच्या पाठीमागे.
बरोबर.
हे फक्त शेतकऱ्यांना बघायचं आहे.
हा.
साठ चाळीस धुरे पाटलांना शिकायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही विजिट द्या.
राईट.
हा
तर शेतकरी मित्रांनो, धुरे पाटलांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. त्यांचा खरेदी विक्रीचा गोठा, संगोपन अं, ज्या मशीनचं केलं जात- जातं त्याची पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली आणि जी त्यांची अठ्ठावीस लिटरची म्हैस आहे ती सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर अं, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोणाच्या काही शंका असतील तर कमेंट करा. तर अं, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.